दिवाळीचा फराळ देण्यासाठी जात असताना कारच्या अपघातात पासष्ट वर्षीय वृद्ध महिला सुगंधा अप्पासो शेडबाळे यांचा मृत्यू झाला, तर तिघे जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी दुपारी साडेतीन वाजता कसबे डिग्रज रोडवरील लाकूड वखारीजवळ झाला. या प्रकरणी संतोष अप्पासो शेडबाळे व एकोणचाळीस, राहणार काळभैरवनाथ गल्ली, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे फिर्यादी कुटुंबासोबत राहतात. बुधवारी दुपारी फिर्यादी त्यांचा मुलगा सुजल, मुलगी आदिती आणि आई सुगंधा शेडबाळे असे एम एच शून्य नऊ सी एस त्र्याण्णव सत्तावीस या हिरो सीडी डिलक्स मोटरसायकलवरून नांदणी येथून कसबे डिग्रज येथे भाची पूजा चौगुले हिला दिवाळीचा फराळ देण्यासाठी जात होते. लक्ष्मी फाट्याचे थोडे अंतर पुढे कसबे डिग्रज रोडवरील लाकूड वखारीजवळ ते आले असता त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या एम एच दहा डी क्यू चौऱ्याहत्तर एकाहत्तर या ब्रिझा कंपनीच्या कारवरील चालकाने त्याच्या ताब्यातील कार भरधाव वेगात चालवून फिर्यादीच्या मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात फिर्यादी फिर्यादी यांचा मुलगा सुजल, मुलगी आदिती हे जखमी झाले, तर फिर्यादीची आई सुगंधा शेडबाळे यांचा मृत्यू झाला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने धडक देणाऱ्या कार चालकाविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.